तरुण पोरांचं सांगितलं तर अं, शिक्षणाचं बाळकडू जे म्हणतो ना सर, आम्ही नाही, हजारो लाखो विद्यार्थी प्रवरेतून शिक्षण घेऊन त्यांचं कर्तृत्वाचा ठसा देशात नाही परदेशात उमटवत आहे सध्या.
हम्म. हा. हा.
कोणामुळे?
हा, हा, हा.
कोणामुळे शक- शक्य झाले सगळे?
हम्म.
विखे पाटलांमुळे.
राधाकृष्ण विखेचा जय जयकार आहे आमचा, बाकी काही विचारू नका, सगळे ओके.
हा.
कधीच शक्य होणार नाही साहेब, कधीच पडू शकत नाही.
साहेबांसारखं काम नाही. आणि शरद पवार आले, शरद पवार तीन चार वेळा मुख्यमंत्री या राज्याचे झालेले आहेत, त्यांनी तरी ही भाषा वापरू नये साहेबांबद्दल, कारण त्यांनाही माहिती आहे या शिर्डी मतदारसंघाचा विख विखे पाटील सोडलं तर कुणीच एवढा विकास करू शकत नाही.
हा. हा. नाही.
आणि विखे पाटील हेच सगळ्यांच्या हृदयावर कोरलेलं नाव आहे.
नाही, आम्हाला ते घोगरेबाई ते काही माहित नाही.
एकदा माणूस एकदा आमदार होतो, एकदा खासदार होतो, कधी अपवादाना.
हा.
ते म्हणते ना काहीतरी कर्तृत्व वगैरे सिद्ध करावं लागतं.
हा.
पस्तीस वर्षापासून साहेब राजकारणामध्ये, तो का अपवाद आहे का?
बरोबर. हा, हा.
ही का दहशत आहे का?
हा, हा.
साहेबच देव आहे आमचे.
आमचे विखे पाटीलच आहे ना.
ही म्हणते म्हणून काय?
नाही ते म्हणते ना, कोणा दडपण नाही बोलत आम्ही, आम्हाला कोणाचं दडपण नाही.
हा. हा.
ते नेते चांगले आमचे, आणि जो माणूस चांगला आहे त्याच्याविषयी दुसरं काय सांगायचं.
आता सध्या ते एक चालू आहे, झेंडे घ्यायचे, विरोधी प्रचार करायचा.
हा. हा.
काय आहे तो प्रचार? ज्यांचे जे प्रचार करत आहे त्यांच्याच बाळणपण इथं आमच्या पीएमटी ला झालेले आहे.
अहो, आम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, आम्ही गेलो तर बोल प्रेमानच बोलत आहेत.
हा. हा.
आमचे पोरं जरी गेले साहेबांकडे तरी आमचे अं, साहेब प्रेमानच बोलत आहेत. आणि दहशत कशाची मग?
सध्या एक घुमजाव चालू आहे सगळीकडे, दहशतची आझादी, दहशतची आझादी, दहशतची आझादी.
हा.
काय दहशतची आझादी?
हा. हा.
आमचा गाव हे पूर्णपणे दुष्काळी गाव होतं.
हा.
तर एक्याऐंशी साली पद्मविभूषण कैलासवासी खासदार साहेब यांच्या संकल्पनेतून लिफ्ट इरिगेशन योजना राबवली, त्यामुळं आमचा संपूर्ण भाग असा बागायत झाला.
हम्म. नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, विधानसभेचा रणसंग्राम चालू झाला आहे. मतदानाची तारीख जवळ आली आहे, त्यामुळे संपूर्ण प्रचार यंत्रणा त्या ठिकाणी वेग आल्याचे चित्र बघायला मिळतंय. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावाला जातोय, लोकांसोबत संवाद साधतोय, अनेक प्रश्न विचारतोय, त्यांच्याकडून उत्तर मिळवून घेतोय आणि त्या भागाचा नेमका जनतेचा कौल कोणला आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याच अनुषंगानं मी आता शिर्डी मतदारसंघामध्ये असलेलं चंद्रापूर या गावामध्ये आलोय. सकाळचा टायमिंग आहे, खरं तर लोकसंख्या अतिशय कमी आहे गावामध्ये आणि नेमकी लोक गावामध्ये अगदी मोजकी लोक बसली ती, त्यांच्या काय प्रतिक्रिया त्या संवाद साधूया, चर्चा करूया त्यांच्याकडून. महत्त्वाचं म्हणजे या भागातला कौल कोणला आहे, चला जाणून घेऊया. साहेब नमस्ते.
या भागातील कौल- नमस्ते.
नमस्ते म्हणलं. काय नाव?
विठ्ठल आबाजी तांबे, चंद्रापूर.
बर, काय करता काम?
शेती.
शेती.
हो.
नाही निवांत सकाळ सकाळ गावात?
सकाळी सकाळ देवदर्शन असतं.
देवदर्शन असतं या रोज?
हो. हो.
हा, काय शेतात काय आता?
शेतात आता ऊस आहे.
बर, कुठल्या कारखान्याला?
प्रवर पद्मश्री विखे पाटील सहकारी साखर कारखाना.
विखे पाटलांच्या?
हो.
हा, टायमावरती ते पैसे बिशे?
हो, देतात ना. आता यावर्षी तर बत्तीसशे रुपये उच्चांकी भाव दिला आम्हाला.
निवडणूक आहे तोंडावर?
नाही, तसं काय नाही, दरवर्षी देतात.
हा.
कायम असतो या.
हो.
हा, आता निवडणुकीला उभा राहील ते काय होईल इकडं?
व्हायला ते एकच नंबर नाही येणार ना.
येणार?
हो. आणि हा यायला म्हणजे आमचा गाव हे पूर्णपणे दुष्काळी गाव होतं.
काय केलं त्यांनी इकडं? काय केलं त्यांनी इकडे यायला? हा.
तर एक्याऐंशी साली पद्मविभूषण कैलासवासी खासदार साहेब यांच्या संकल्पनेतून लिफ्ट इरिगेशन योजना राबवली.
हम्म.
त्यामुळं आमचा संपूर्ण भाग असा बागायत झाला आणि ते बागायत झाल्यामुळं आणि शेतकरी नाही, आम्हाला हे प्रवरा डाव्या कालव्याचं पाणी इथून लिफ्ट इरिगेशन स्कीम राबवलेलं आहे.
बर. मी कुठं ते निळवंड्याला पाणी आणलं काय? हा. बर. हा.
इथून चंद्रापूर, सादतपूर आणि गोगलगाव असे तिन्ही गावांना पाणी जातं त्या लिफ्टद्वारे.
हा हा. हम्म. बर बर. काय आधी काय अवस्था होती, लिफ्ट नव्हतं?
त्यावेळेस काय एकरी एक दोन पोते असे धान्य पिकायचं बुवा, कोरडवाहूच होतं ना.
हा. हा.
आणि हे लिफ्ट इरिगेशन केल्यामुळं मग संपूर्ण बागायत झाल्यामुळं उत्पन्न चांगलं वाढलं शेतकऱ्यांचं आणि त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली.
बर बर. हा. हा हा हा.
पूर्वी आमचे पाष्टाचे घर असायचे छपर, तर हे परिस्थिती सुधारल्यामुळं मग लोकांचे घरं जरा व्यवस्थित झाले, पत्र्याऐवजी काहींचे स्लॅबचे बंगले वगैरे.
हा. हम्म हम्म. बर, त्या पाण्यामुळं.
आणि हो, आणि खासदार साहेबांनी इथं आमच्याजवळ शैक्षणिक संस्था राबवले, दवाखाने आहेत आणि शैक्षणिक संस्था असल्यामुळं मग दोन किलोमीटरच्या आतच संस्था आहे सगळ्या.
हा. हम्म. हम्म. हम्म.
तर सगळे आमच्या गावातील बहुतेक ऐंशी नव्वद टक्के विद्यार्थी इथं शिकून इंजिनियर झाले, कोणी डॉक्टर झाले.
हा.
त्यामुळं परिस्थिती चांगलीच आहे आमच्या गावाची.
काम आहे त्यांची.
हो, काम आहे आणि ते एक नंबरनंच निवडून येणार म्हणजे.
हा. येणार.
हो. आणि आमचं गाव पहिल्यापासून पहिल्यापासून म्हणजे पद्म पद्मश्री होते तेव्हापासून तर आमचं गाव त्यांच्याच पाठीमागं आहे.
हा. हम्म. पहिल्यापासनं.
हो, पहिल्यापासून.
आता बदलूया, आता कोणाला नवीन माणसाला संधी दिली पाहिजे.
नाही, बदलायचं काही संबंध नाही. इथं सगळ्या सुविधा आहे. इथं बाळ जन्मल्यापासून तर माणूस मरेपर्यंत सगळ्या सुविधा उपलब्ध आहे.
हा.
समजा डिलेवरी झाली, दवाखान्यात गेले, तिथं डिलेवरी व्यवस्थित होते फ्रीमध्ये.
हा. हा. हम्म.
नंतर समजा वयस्कर झाले, म्हातारे झाले तरी स्मशानभूमी एकदम अद्ययावत बनवलेली आहे आमच्याकडे.
हा हा.
पुन्हा पाण्याच्या पिण्याची सोय गावात चांगल्या पद्धतीने आहे.
हा.
आर ओ बसवलेला आहे, शुद्ध पाणी मिळतं लोकांना.
हा हा. हा हा. म्हणजे प- सगळी काम आहे त्यांची.
हो, सगळे काम आहे.
हा.
आणि रस्ते रस्ते शाळा
हा. बर, वैयक्तिक माणसं कशी आहेत?
कोणते ते एकच नंबर आहे.
विखे पाटील.
ते म्हणजे आमच्या घरातलेच माणसं आहेत ना.
हा.
हो.
एखादी अडचण आली एखाद्या माणसाला,
अडचणी आली तर लगेच सोडवतात ते.
कुठं जायला लागते? अडचण आली एखादी पीएकडे जायला लागते त्यांच्या.
पे कट गेलं तरी काम होतं आमचं असं आहे.
हा. बर, गावात इथं सुखदुःखात गाठी भेटला असतं कधी?
अहो, कधी येतात ते, निम्या रात्री म्हटलं तरी हजर होतात.
बर. आता अं, विरोधकांकडून सांगण्यात येतं की दहशतवाद करते दा- दादागिरी म्हणून विखे पाटलांचं.
नाही नाही, दादागिरी वगैरे काही नाही इथं आमच्याकडे.
हा.
एकदम म्हणजे शांत आहे आमचं गाव.
आहे दादागिरी नाही, काय विषय नाही.
हो. नाही, काय नाही.
हा आलं तुमच्याकडे.
सर दहशतवाद बघ
हा हा आता काय स- किती मतांनी येतील निवडून?
हो. एक लाखाच्या पुढेच येतील.
एक लाख आहे पुढं?
हो.
एवढं?
दीड लाख दीड लाख.
हो.
हा आता ते भारतीय जनता पार्टी जाईल म्हणजे महायुतीमध्ये ते तसं लोकांना राग वाटतोय महायुतीवरती.
हो. रागाच काही कारण नाही. आमचा पक्ष म्हणजे विखे पाटील हेच हाच आमचा पक्ष आहे.
हा हा हा
त्याच्यामुळे ते युतीचं बाकीचं आम्हाला काही नाही घेणं, पण विखे पाटील हाच आमचा पक्ष.
आहे, त्यामुळे ती कुठं जरी असं चालते.
हो. हो, कुठे असले तर ते निवडून येतातच शंभर टक्के.
हा शंभर टक्के विजय आहे.
हो.
ठीक आहे, शंभर टक्के विजय म्हणते. नमस्ते, तुमचं काय नाव?
नमस्ते. पाडेकर मच्छिंद्र.
बर, काय करता तुम्ही?
मी संस्थेचे असे कॉन्ट्रॅक्ट घेतो छोटे मोठे.
बर, कसं करायचं निवडणूक यांना?
निवडणूक एकच नंबर होणार.
कोणासाठी?
बाळा राधाकृष्ण विखेंसाठी.
आता काल शरद पवार म्हणलं काय कामं केली नाही तिने.
नाही नाही, तेच इथं शिकून गेले आणि तिकडं मोठे झाले.
कोण?
शरद पवार इथं प्रवरेमध्ये.
कुठं? पवार साहेब इथं शिकले?
हो.
हा आता
हा. आता ते तिकडे गेले बारामतीला आणि तिथून इथं सांगतात असं झालं तसं झालं.
पवार साहेब कधी होते इथं?
होते ना पूर्वी, ऐक आम्ही ऐकून या सर, आमच्या अगोदरचा विषय हा.
हा हा प्रौढ शिक्षण घेतलंय. हम्म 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 बर.
हो, प्रवरेचे विद्यार्थी येते.
हा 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 नमस्कार, काय नाव?
नमस्कार सर. गीताराम जगन्नाथ तांबे.
सगळी जाणती माणसं एकटेच काय बसलाय तरुण?
मग आता थोडं दूध वगैरे घातलं, थोडं देवदर्शन वगैरे बसले.
हा जर थोडं यांचा बी अनुभव घ्यायला काय करायला त्यांचं थोडं महत्वाचं असते.
हां हां बरोबर आहे.
तर काय तरुण पोराचं काय चर्चा इकडे विधानसभेची?
हो. तरुण पोरांचं सांगितलं तर शिक्षणाचं बाळकडू जे म्हणतो ना सर, आम्ही नाही हजारो लाखो विद्यार्थी प्रवरेतून शिक्षण घेऊन त्यांचं कर्तृत्वाचा ठसा देशात नाही परदेशात उमटवत आहे सध्या.
हम्म. हा हा बर.
कोणामुळे कोणामुळे शक्य झाले सगळे?
हा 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 हम्म हम्म बर बर तुम्ही त्यांच्याकडे जाय आहे.
विखे पाटलांमुळे.
हो.
बर, कधीपासून?
अहो, आम्ही जन्माल्यापासून येतो. आमचे आई वडील हे सगळे पहिल्यापासून म्हणजे ह्या विखे घराण्याशी संबंधित येते.
हा हा बर बरोबर. हा
आणि सध्या एक घुमजाव चालू आहे सगळीकडं, दहशत से आझादी, दहशत से आझादी, दहशत से आझादी.
हा
काय दहशत से आझादी?
हा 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 हा
मला तर असं वाटतंय ज्या राहत्या तालुक्यामध्ये पाचशे पाचशे किलोमीटरहून लोक मोफत प्रसूतीसाठी बाळंतपणासाठी इथं येतात, ज्या राहत्यामध्ये पाचशे पाचशे किलोमीटर लोक देशातून त्यांची मुलं शिक्षणासाठी इथं येतात.
हा हा हम्म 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 बरोबर. हा
आणि विशेष म्हणजे आपल्या ज्या पशुवैद्यकीय सेवा वगैरे काय असतील तर देशातून आपल्या लोणीच्या बाजारामध्ये खरेदी विक्रीची होती.
हा
तर मला तर असं वाटतं हा दहशतवाद प्रत्येक तालुक्यात असो, कारण का हा दहशतवाद विकासाचा दहशतवाद आहे.
हा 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 मुद्द्याचा आहे.
लोकांनी याला चुकीच्या पद्धतीने साहेबांचं त्याला हे करता येते.
हम्म.
तर मला तरुण मुलांना सांगणं आहे, आता मी एक सर्वसामान्य मुलगा आहे, आता मला राजकारणाबद्दल काही इंटरेस्ट नाही आणि तो राजकारण माझा काही पिंड पण नाही.
हा बरोबर. हम्म. हम्म. हा हम्म. हा हा बरोबर. हा हम्म.
पण सांगायचं तात्पर्य असं की आमची हयात आम्ही जे बघतो आता सध्या ते एक चालू आहे, झेंडे घ्यायचे, विरोधी प्रचार करायचा.
हा हा. हा.
काय आहे तो प्रचार?
हा, म्हणजे काय करायचं नेमकं?
अहो ज्यांचे जे प्रचार करत आहे त्यांचेच बाळंतपण इथं आमच्या पीएमटीला झालेले, हे तर साऱ्या चाळीस गावला माहिती, बरोबर आहे की नाही?
हा. हा हा हा. हा हा. हम्म.
त्यामुळे मला तरुण स्पेशली आता ही गोल्डन गँग बसली आमची, आता सध्या नाही आहे, तुम्ही एकदा हे बघा सगळे म्हातारे माणसं, यांना विचारा तुम्ही विखे पाटील म्हणजे काय, तर म्हणलं का तलवार, त्यांना माहिती विखे पाटील काय.
हम्म. हा हा. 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 जाणते माणसं आहे ते. हा. बरोबर. हा, ती सांगतील ती. हा हा.
पण आता मला सांगणं तरुण मुल तरुण मुलांसाठी सांगणं असं आहे की आता पहिले तुम्हाला सांगितलं, तुम्ही तर मला काय बोलावलं वगैरे नाही, मी तुम्हाला बघितलं म्हणून इथं आलो.
बरोबर. हा. हा हा.
आणि त्यातल्या त्या तरुण मंडळीसाठी सांगणं असं आहे, तुम्ही या चुकीच्या जो आता सध्या सोशल मीडियावर चालू आहे दहशतची आझादी दहशतची आझादी, त्याला बळी पडू नका.
हा. हम्म. हा. हा हा हा. बरोबर. कारण तुम्हाला दिसते कुठं गावामध्ये झाली आहे तशी तशी?
अहो दहशत तुम्हाला तुम्ही जर तुम्हाला एक सांगतो, एक नाही ही ही गाथा दहा वर्ष जरी वाचली तरी कमी आहे.
हा.
हे बघ तांबे मगर वस्तीचा इथून रस्ता जातो एक, ह्यो रस्ता आहे ना इथं मा डोळ्याला आहे ना इतक्या काट्या, इतकं अतिक्रमण इथं लागलं मला.
हा. हा हा. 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 हा हा.
दोन दिवस दो, दोनदा आमच्या चुलत्यांच्या अंगावर त्यांनी अं, वाघाने हल्ला वगैरे केला.
हा हा.
आता आम्ही बसलो म्हणले आता नेमकं करायचं काय, आता थोडे सार्वजनिक अतिक्रमण वगैरे असल्यामुळे ते गोष्टी होत नव्हत्या लवकर गाव पातळीवर.
हा. बरोबर. हम्म हम्म. बरोबर.
आम्ही मुलं वगैरे एकत्र झालो थोडे माळ्यावरचे, आमच्या तिथले माळ्यातले, म्हणजे चला ऍटलिस्ट जाऊन जरी साहेबांकडून, पण एवढ्या टाईट शेड्यूल मध्ये म्हणलं आपल्याला साहेब भेटतील वगैरे भेटतील.
हम्म. हम्म. हा. हा.
साहेबांनी काय आम्ही फक्त एक ऍप्लिकेशन दिलं, ऍप्लिकेशन दिल्यानंतर काय साहेबांनी बघितलं वगैरे.
हम्म. हम्म. हा.
अहो तिकडून आम्ही तीन चार गाड्या घेत होतो, आमच्या मागे दोन जेसीबी होते हो, दोन जेसीबी.
त्यांचे लगेच. हा हा.
संध्याकाळपर्यंत आता तुम्ही बघा तिकडे तुम्ही जाताना दिसेल तुम्हाला एक काठी नाही काय नाही अतिक्रमण.
हा. हा, म्हणजे जागेवर काम आहे.
मग आता काय आहे, अहो जा, अहो मी म्हणतो औषधच असं आहे का लगेच गुण आहे, औषध असं आहे का लगेच तात्काळ गुण.
हा. हा हा हा. बर. हा.
आणि समजा दुसरा एखादा नवीन माणूस तुम्ही निवडून दिला, काय करणार आहे तो, कोणाला भेटणार आहे, काय पार्श्वभूमी कोणाची, काहीच नाही.
हा. हा हा. बरोबर. हा. आता त्यांच्या विरोधात जे आहे ते घोगरे बाई, त्यांचे कधी भाषण, त्यांच्या भाषणात काही मुद्दे काय ऐकले का कधी?
हम्म. आता मी समजा मला तर लय आमदार होऊशी वाटतं, होणार आहे की मी?
हा.
अहो मी कामच करत नाही ना, मी काम केलं आज, तुम्ही तुम्ही मला का मतदान करणार आहे, तुमचे प्रश्न सोडावे म्हणून.
हा हा. बरोबर. हा. हा. बरोबर.
अहो मी फक्त बोल घेवड्यावानी बोलायचं, दहशतची आझादी दहशतची आझादी.
हा. हा.
मी सांगतो प्रत्येक तालुक्याला तालुक्याला अशी दहशत पाहिजे.
हा.
जे झेंडे घेऊन फिरताय ना आता सध्या मोटरसायकल, तरुण वर्ग वगैरे स्पेशली, मला यांचं माहिती आहे, मला सगळ्यांना विश्वास आहे.
हा. हा. हा.
ही गोल्डन गँग आमची, गोल्डन म्हणजे आमची लाडकाची माणसं म्हणतो आम्ही त्यांना.
हा हा हा.
नवीन मुलांना ते माहित नाही किंवा आमच्या पिढीला.
हा. बरोबर.
आता मी बघतो ना, आम्ही ज्या इथं एज्युकेशन मध्ये शिकलो वगैरे मोठे झालो, अहो लई लई गाज म्हणजे इतकं मानतात प्रवरेला, इतकं मानतात का ती.
हा. हा.
आणि आता सध्या जो चालू आहे ना तुम्ही जेवल्या दहशत वगैरे, हे फक्त तरुण वर्गाला एक बेभान करायचं, मत मिळवायचे.
हा. हा. होतील का तरुण होतील का तशी बेभान?
हा अहो तरुण वर्ग आता तो प्रवरेत शिकलेला वर्ग आहे तो, तो का असा.
हा हा हा. हा.
आणि आता तुम्ही आपण काल भाषण होतं वाटतं तिकडे, आम्ही बघितलं पवार साहेबांचं राहत्यामध्ये.
राह राहत्यामध्ये होतं. हा, काय काम केलं म्हणजे ते?
आता आमची आता त्यांचे काम काढणे आमची तेवढी पातळी नाही, पण तरी आम्हाला असं वाटतं, आम्ही ऐकलेलं आहे का पवार साहेब आमच्या प्रवरेतूनच शिकून गेलेले असं माहिती आहे बरं का.
हा. हा हा हा.
आमची तेवढी पातळी नाही त्यांच्यावर बोलावं असं.
म्हणजे म्हणजे बाळकडू इथून घेऊन गेले. हा.
अहो बाळकडू हेच घेते आणि तिकडे देते.
हा हा हा.
हा इम्पोर्ट एक्सपोर्ट चालू आहे फक्त, बाकी काही चालू नाही.
नमस्ते.
काय म्हणताय सकाळ सकाळ निवांत गावात?
काय नाही, बसले दर्शन.
निवांत उन्हाला शेतात काय चालू आहे काम?
हम्म. काय नाही, हे नांगरटी.
बर, आता तरुण पोरं ही म्हणते विखे पाटील निवडून द्यायचं म्हणते आता इकडं.
हा, बरोबर त्यांचं.
अहो, बदलूया आता, बदलूया, दुसऱ्याला देऊया आता.
हम्म? का बरं?
हा,
दुसरा येऊन काम करीन हे कशावरून?
बघितलं पाहिजे, दिल्याशिवाय कसं कळायचं?
अं, दिल्याशिवाय पण ते त्याच्या कामाची रूपरेषा दा- दाखवली पाहिजे ना त्यांनी अगोदर.
हा, इथला विखे पाटील निवडून येतील,
हो, शंभर टक्के.
गॅरंटी आहे, तुम्हाला विश्वास आहे?
हो. हो.
ते बघूया. नमस्ते.
जय हरी.
हरे हरे. काय म्हणाले?
जय हरी म्हणत जा.
जय हरे. कारण आपण नमस्तेच म्हणतोय आम्ही पहिल्यापासून हो.
हा, नाही नाही, जय हरी ज्यांना निर्माण केलं त्याचंच नाव घेतलं पाहिजे.
ते काय होतंय, जय हरी म्हणजे लोक म्हणते वाजवत होता पुढं, ते अवघड झाले आज.
नाही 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 नाही, ते ते पुढचं नाही, त्या त्या मार्गाला नाही जायचं.
हा, बरं, इकडे काय शिर्डीत कसं करा आता विधानसभेला?
बोला. विधानसभेला आमचा नेता हा धार्मिक वृत्तीतून समाज प्रबोधन, समाजाची सेवा करणारा नेता आहे आमचा नेता आमचा राधाकृष्ण विखे पाटील.
हा, पण कोण आहे तुमचा नेता? बर, तुम्ही त्यांच्याकडे आहे.
हो.
बर, कधीपासून?
अहो, आम्ही जन्माल्यापासून येतो. आमचे आई वडील हे सगळे पहिल्यापासून म्हणजे ह्या विखे घराण्याशी संबंधित येते.
हा हा, बर,
कुठलंही काही म्हणजे अडचणी आल्या काही सगळ्या आम्ही तिथं गेलो, त्यांच्याकडं आमचं घराणं मांडलं तर हे आमचं सगळं सोडवलं जातं.
हा, हम्म, कामाची माणसं आहे ती.
हो.
हा, दादागिरी त्यांची.
नाही, दादागिरीचं काय कारण आहे?
हा
दादागिरी करण्याचं काहीच कारण नाही. दादागिरी कोणा संग करावी?
हा
जो समोरचा जर दादागिरी करीत असेल त्याला दादागिरी दाखवलीच पाहिजे ना.
हा
मग गप बसून कसं काय जमेल?
हा, बरोबर. हा हा, सामान्य माणसाला काय त्रास नाही.
हा, मग नाही, सामान्य माणसाला काहीच त्रास नाही.
हा, यंदा किती लीड आहे मग?
लीड जवळजवळ दीड लाखाच्या जवळ हे म्हणजे मतदान होईल असं आम्ही तरी खात्रीशीर सांगतो.
हा, तुमच्या गावात किती पडतील?
आमच्या गावातून शंभर टक्के.
शंभर टक्के विरोधक नाही इकडं.
हो. नाही, विरोधक म्हणजे जरी आले तरी त्यांना मतदान करणार नाही ते.
हा, हम्म, बर, सांगते ती आम्ही विश- विकास करू म्हणते शिर्डीचा विरोधक.
विकास करायला पहिल्यापासूनच विकास केलेला आहे.
हा हा हा,
हे पाटावर लिफ्ट बसवले, सगळीकडं पाणी योजना राबवल्या, पुन्हा कमवा शिकवा शिका ह्या योजना शाळेतल्या मुलांसाठी राबवल्या.
हम्म, हा, पवार साहेब आलत काल राहत्याला.
हो, पवार साहेब आता त्यांना यावंच लागेल, इथं ते लहानचे मोठे झाले.
कुठं?
प्रवरानगरला एम जी विद्यालयाचे ते विद्यार्थी आहेत.
बर, हा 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 हा
मग इथूनच हे बाळकडू त्यांनी घेतलेलं आहे, मग येणारच ते दर्शन.
हा हा. पण विखे पाटलांनी काही कामं केली नाही म्हणते काल.
कोणाचे
विखे पाटलांनी काही कामं केली नाही म्हणते काल.
नाही, ते म्हणणारच हो. त्यांना काय आता, कारण इथून गेल्यानंतर ते म्हणणार ना काहीच आमच्यासाठी नाही केलं, नसन केलं त्यांना.
हा हा हा, बरोबर. हा, त्यामुळं परिवर्तन लोक विषय डोक्यात नाही इकडं.
हा, नाही नाही, परिवर्तन करू नये आणि होणारही नाही.
हा नाही.
हा.
शंभर टक्के लाख दीड लाख आहे पुढे आहे.
हो.
नमस्ते.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
केरुनाथ तांबे.
बर, तांबे साहेब काय करता तुम्ही शेतीच?
शेती.
बर, काय कराय विधानसभा इकडं घोगरेबा त्यात आपलं विखे पाटील आहे तुमचं, पिपाडा इथं.
बर. मग आमचे विखे पाटीलच आहे ना.
ही म्हणते म्हणून काय?
नाही ते म्हणते ना, कोणा दडपण नाही बोलत आम्ही.
हा.
आम्हाला कोणाचं दडपण नाही.
हा.
ते नेते चांगले आमचे आणि जो माणूस चांगला आहे त्याच्याविषयी दुसरं काय सांगायचं.
बर, कामाचा माणूस आहे.
कामाचे ते म्हणणं त्याच माणसाचं नाव येतं ना.
हा.
बाकीचे कोण काय बोला ना आम्हाला काय घेणं नाही.
बर.
आमचा माणूस चांगला आहे विखे पाटील, आम्ही त्यांचेच माणसं.
हम्म. आता विरोधक सगळे एक झाले इथं.
आता ते का आम्हाला त्या राजकारणाचं काय करायचं हो, ते एक झाले का दोन झाले, आम्हाला आमचा माणूस चांगला आहे.
हा. हा हा हा.
कामा करते अन्न वस्त्र निवारा संपूर्ण मिळत तर काय गरज आहे.
हा. बरोबर. नमस्ते. तुम्ही काय वारकरी संप्रदाय असताय?
नमस्कार नमस्कार. वारकरी संप्रदायाचे.
बर, पंढरपूरला काही दौरा असतो नाही?
हो हो, प्रत्येक आषाढी.
वारीला ते. हा. बर, काय म्हणतो पांडुरंग कोणाला आशीर्वाद आहे इकडं?
विखे पाटलांना.
विखे पाटलांनाच द्यायला पाहिजे का?
हो हो. हो हो हो.
काय बदलू यंदा?
कारण नाही नाही, बदल होणार नाही आहे, कारण त्यांचं काम मोठं आहे आपल्या अ, तालुक्यामध्ये आणि शिर्डी मतदारसंघाचे त्यांना साईंचा आशीर्वाद आहे.
हा. हा. आहे.
हो हो.
त्यामुळं लावताय गुलाल मग यंदा?
हो हो, नाही नाही, दीड लाखाच्या पुढं लीडनी साहेब निवडून यायला पाहिजे.
दीड लाख आहे पुढं?
हो हो हो.
हा, एवढा विश्वास आहे.
हो हो हो.
हा, कामाची माणसं आहे ती.
हो हो हो.
हा, आणि घोगरे बाय?
ते नाही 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 नाही, शक्यच नाही.
हम्म.
ह्या शिर्डी मतदारसंघात विखे पाटील सोडून दुसरा कोणी येणारच नाही.
नाही चालणार कोणाचं.
हा हा, विखे पाटलांसाठी मी एक अ, हे म्हणतो.
हा, म्हणा.
हम्म, एकच नेता इथे गाजला शिर्डी पुण्यभूमीवर, एकच नेता इथे गाजला शिर्डी पुण्यभूमीवर, माझ्या नेत्याचे नाव गाजतय जनमनाच्या हृदयावर, माझ्या नेत्याचे नाव गाजतय जनमनाच्या हृदयावर, सुंदर तालुका निर्माण केला शिर्डीच्या भूमीवर, सुंदर तालुका निर्माण केला शिर्डीच्या भूमीवर, रयतेसाठी कष्ट सोसले जगला माणुसकीवर, रयतेसाठी कष्ट सोसले जगला माणुसकीवर, पुन्हा एकदा मंत्री होतील अशी इच्छा साईच्या चरणावर, चरणावर, माझ्या नेत्याचं नाव गाजतय जनमनाच्या हृदयावर. राधाकृष्ण विखे पाटलांचा विजय असो.
कुणी लिहिलं हे?
मीच लिहिले.
तुम्ही स्वतः तयार केलं या?
हो, हो.
हा, कसं सुचलं एवढं हे?
स्वतः गायक गायक आहे.
बर बर, हा, मस्त लिहिलंय गाणं.
हो.
हा, म्हणजे प्रेमच आहे तुमचं त्यांच्यावर.
हो हो.
हा,
कीर्तन प्रवचन करतोय.
बर बर.
हो.
त्यामुळं आशीर्वाद आहे त्यांच्याकडे.
आणि हो, साहेबांसारखं काम नाही.
हा, आणि काय म्हणताय?
आणि शरद पवार आले, शरद पवार तीन चार वेळा मुख्यमंत्री या राज्याचे झालेले आहेत, त्यांनी तरी ही भाषा वापरू नये साहेबांबद्दल, कारण त्यांनाही माहिती आहे या शिर्डी मतदारसंघाचा विख विखे पाटील सोडलं तर कुणीच एवढा विकास करू शकत नाही.
हा. हा. नाही.
आणि विखे पाटील हेच सगळ्यांच्या हृदयावर कोरलेलं नाव आहे म्हणून हे लिहिलंय.
हा. तुमच्या भजनी मंडळासाठी काय मदत करते का ती?
हो, आम्हाला मृदंग, हार्मोनियम, टाळ, त्याच्यानंतर लाऊडस्पीकर वगैरे गावोगावी दिलेले त्यांनी.
हा. बर. प्रत्येक गावात दिलेत.
हो, प्रत्येक गावात.
हा हा. त्यामुळे सगळी लोक त्यांच्या पाठीशी आहेत ती.
हम्म. म्हाताऱ्या माणसांसाठी डोल आहे.
हा. नमस्ते. किती वय आहे?
नमस्कार. माझं बार सत्तर ऐंशी वय झालं.
ए, अजून नाही बघायचं आपला आमदार इथं. काय करायचं इथं दोन हजार चोवीस ला?
हा,
दोन हजार चोवीस ला काय करायचं?
मतदान करायचं ना काय?
कुणाला?
कंबळ.
कशाला काय मग?
नाही नाही, कमळाला मतदान जाणार मी.
पंजे आहे की?
आम्हाला चालत नाही ते, नाही चालत आम्हाला.
का
ही शकट कर
पंजे चालत नाही? कमळ का बरं चालतोय?
कंबळ. अहो, साहेबांनी आमचे कामं केली, मला खोली दिली, माझी खोली बांधून दिली साहेबांनी मला.
हा, काय केली काम? कुठं? हा हा.
मग मतदान मी त्यालाच मतदान देणार आहे नियमानं.
बर बर. हा, द्यायला लागते त्यांना.
डोल चालू माझा आहे.
हा हा.
साहेबाला त्याचीच मी भेटलो इथं, आमदार साहेबाला ते पाया पडतो म्हणे, साहेब मला डोल आहे ना.
हा.
साहेबाला पाडतो, चार दिवसात आमचा डोल आला.
हा हा हा.
उपाशी होतो उपाशी साहेब.
हा हा हा.
अहो दिवाळीला आम्हाला पैसे कुठे आलते?
हम्म, हम्म, हम्म.
साहेबाला पाया पडतो, साहेबांना म्हणे चार दिवस थांबा म्हणे बाबा तुमचे डोल पाठवतो.
हा.
काल मी डोल जाऊन आणला.
हा हा.
उपाशी होतो उपाशी, माहिती आहे का?
बर बर. हा.
खोली दिली मला आमदार साहेबांना.
हा, कामाची माणसं आहे ती.
अहो एकच नंबर काम करतो आमचं साहेब, आमदार साहेब.
हा. बर.
हा, मग आम्ही त्यांनाच करणार मत.
त्यांनाच करावं लागतं या.
हा, कंबळ.
हा, किती लोकसंख्या आहे गावची?
लोकसंख्या आता सरपंचाला माहिती हो, मला नाही.
सरपंचाला माहिती आहे. बर.
मला नाही.
गावात काय रस्ता बिस्त चांगला आहे का?
हा, आमचं ओके.
हा, रस्ता बिस्त सगळं चांगला आहे इथं.
हम्म. सगळे चांगले आहे.
पाणी बिणी आहे का इकडं?
आहे आहे सगळं व्यवस्थित आहे.
लाईट ती? हा, दवाखाना ते सगळी सोयी?
सगळी सोयी आहे.
हा, कुणी केली त्या?
राधाकृष्ण विखेचा जय जयकार आहे आमचा.
हा.
बाकी काही विचारू नका, सगळे ओके.
ओ, काय नाव तुमचं?
सूर्यभान तांबे.
तांबे.
हो हो, गावात तांबे आहेत, दोन घुले आहेत, गुंजाळे आहेत, बरेच आडनावाचे लोक आहेत.
तांबे गावात लोक लई काय? हा. बर. गावात पार्ट्या किती आहेत?
नाही, गावात नाही पार्टी, साहेबांचीच आमची पार्टी, एकच पार्टी.
एकच पार्टी आहे.
हा,
आणि ह्यांची गोगरेबाईंची ती पार्टी गावात?
नाही, आम्हाला ते गोगरेबाईन ते काही माहीत नाही.
पण गावात काय लोक आहेत नाही त्यांची?
न- आमच्या गावात नाही आहेत, नाही आहेत.
नाही. वन वे विखे पाटील.
हो, आमचे प- सा- साहेबच देव आहे आमचे.
हा हा हा.
हा हा.
बर. एवढं लोकांचं प्रेम कसं काय?
आमचं सगळंच एवढं प्रेम म्हणजे आम्हाला प्यायला पाणी, शेतीला पाणी, शिक्षणाची सोय, अ, आय- अं, आरोग्याची सोय, रस्ते सगळं सा- अनुकूल आहे आम्हाला.
हा. हम्म. हा हा हा.
साहेबांनी आम्हाला सगळं अं, अनुकूल केलेलं आहे, सगळी सुविधा आहे आम्हाला.
बर.
तर आम्हाला दुसऱ्याचं नाव घ्यायचं काही कारणही नाही ना.
त्यामुळे हा हा हा.
आमचे साहेबच आमचे सगळे, आमचे मुख्यमंत्री साहेबच, आमचे सगळे साहेबच आहे.
बर. हा. सगळं.
हा हा हो.
हा, त्यामुळं शंभर टक्के आहे पाठीमाग. गाव झालं सगळं काय लोक उगं म्हणतात सगळे.
काय म्हणले?
मतातून दिशीला सगळं हे
हो, साहेबालाच मतदान होणार.
होणार.
हो
मला तेवीस तारखेला यायला लागेल इकडे बघायला.
हो, या ना तुम्ही म बघायला या ना.
हा.
अहो एवढा आमचा विकास, आमच्या गावाचा कायापालट केला. चाळीस वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये आम्हाला प्यायला पाणी नव्हतं.
हा. हा.
आमच्या साहेबांनी, अं, खासदार साहेबांनी, नामदार साहेबांनी आमच्यासाठी खूप काही केलं, खूप सुधारणा केली.
हा हा हा. केले त्या.
हो.
त्यामुळे जनता त्यांच्या पाठीमागे आहे.
हा, मग आम्ही त्यांना नाही मग कोणाला मत देणार?
दहशतवाद तर नाही त्यांचा?
हा,
दादागिरी तर नाही ना इकडे?
काय ते
दादागिरी नाही ना इकडे त्यांची?
याला दादागिरी म्हणते का हो?
हा.
अहो एवढं प्रेमाने करतात साहेब आमचे.
काल श- शरद पवार म्हणलं की दादागिरी चालू आहे शिर्डीतलं.
नाही आता ते नाही माहिती आपल्याला.
हा.
आमच्या गावातही नाही, आमच्या परिसरातही दादागिरी नाही.
हा.
अहो आमचं लहान पोर गेलं तर साहेबाकडे काम घेऊन तर साहेब स- त्यांच्या सगळं बोला त्यात.
हा हा हा.
लहान न- द- पंधरा वीस वर्ष वर्षाच्या पोरासंग सुद्धा आमचे साहेब बोला त्यात.
हा. बर.
आणि दहशत कशाची मग?
त्यामुळं फरक नाही पडणार इकडे काय.
अहो आम्ही ज्येष्ठ नागरिक आहे, आम्ही गेलो तर बोल प्रेमानच बोलत आहेत.
हा. हा.
आमचे पोरं जरी गेले साहेबांकडे तरी आमचे रा- साहेब प्रेमानच बोलत आहेत ना. आणि कायची दहशत आहे?
हम्म, बरोबर. हम्म, बरोबर.
अं, याला का दहशत म्हणते का?
त्यामुळे विरोधक चुकीची काय तर टीका करतील.
आज चुकीचं बोलत आहेत ते लोक.
बरोबर.
बोलायचं म्हणून बोलायचं काहीतरी.
त्यामुळे इकडं
आमच्या साहेबावर बोलाय विरोधकांना बोलायला जागाच नाही.
हा.
आमच्या साहेबां साहेबांवर टीका करायला त्यांना काही दुसरे प्रश्नच नाही त्यांच्याकडं.
नमस्ते.
नमस्ते.
काय नाव साहेब?
बाळासाहेब तांबे.
लोकांच्या सोबत ग्राउंड रिपोर्ट घेताना लोक पूर्ण संपूर्ण विखे पाटला बाजून बोलायला, काय एवढं प्रेम लोकांचं कसं काय विखे पाटलावर?
नाही आहे जे त्यांचं कार्यच तसं आहे जनतेसाठी आणि गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, शिक्षण घेऊन नोकरीला लागलेली त्यांच्यासाठी पण त्यांचं कार्य एकदम मोलाचं आहे.
हा. हा. हम्म. बर. कारण आता जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी कुठंच बघायला मिळत नाही एकच माणूस सारखं सारखं निवडून दिलं, अगदी मोजकं बोटावर मोजासारखं आहे. तर कशासाठी द्यायचे एकच माणूस सारखं निवडून मग?
नाही, त्यांचं कार्यच तसं आहे. श- म्हणजे सुरुवातीपासून ते जेव्हापासून खासदार साहेब अं, खासदार झाले तेव्हापासून त्यांची पूर्ण घराणा हा अं, विकासावरच का- काम करत असतो.
हम्म. हा. आता लोकांची म्हणजे विरोधकांची चर्चा चालू आहे, त्यांना गणेश कारखान्याला पाडले, तिकडे नगरमध्ये पाडले, आता शिर्डीमध्ये पाडायचं आणि विखेचं राजकारण संपवून टाकायचं.
कधीच शक्य होणार नाही, साहेब कधीच पडू शकत नाही.
हा.
त्यांचं कार्य बोलते.
बालेकिल्ला शिर्डी.
हो,
हा. तुमच्या गावात जास्त मतं पडतील त्यांना.
शंभर टक्के जास्तच पडणार.
हा. ठीक आहे. तर अशी प्रतिक्रिया एखाद्या गावातून बघायला मिळते. काय म्हणताय?
अपवादाना माणूस एकदा आमदार होतो, एकदा खासदार होतो.
हा. हा.
कधी अपवादाना ते म्हणते ना काहीतरी कर्तृत्व वगैरे सिद्ध करावं लागतं.
हा. हा.
पस्तीस वर्षापासून साहेब राजकारणामध्ये, तो का अपवाद आहे का?
बरोबर. हा हा. कर हा हा.
एक दहशत आहे का? त्यामुळं दहशतवाद वगैरे या गोष्टी सगळ्या प्रचाराच्या बोलथाप आहे, बस, बाकी काही नाही.
म्हणजे दहशत असते लोकांनी पस्तीस वर्ष निवडून निवडून दिलं तर.
मग मी तेच म्हणतो ना, अपवादाने एखादा आमदार होतो, अपवादाने एखादा खासदार होतो.
हम्म. हा हा.
पस्तीस वर्ष अपवाद होणार आहे का?
बरोबर.
शंभर टक्के.
त्यातच सगळ्या काही गोष्टी आहेत, त्यामुळे ते जनतेला माहीत आहे.
ठीक आहे, बरोबर. तरी खरं तर या चंद्रपुरी गावातून या संपूर्ण प्रतिक्रिया घेत असताना संपूर्ण गाव विखे पाटलांच्या कामावरती समाधानी असल्याचे चित्र बघायला मिळते. खास करून तरुण मित्राकडून सांगण्यात येतं की या भागामध्ये कोणत्याही पद्धतीची दहशत नाही, दहशत आहे ती फक्त विकास कामाचे. विकास कामावरती या ठिकाणी मतदान झालं पाहिजे. ज्येष्ठांकडून त्या ठिकाणी प्रतिक्रिया घेतल्या तर जुन्या आठवणी या भागामध्ये सांगण्यात आल्या. काल पवार साहेबांची राहत्यामध्ये सभा झाली तर शरद पवारांनी जो विखे पाटलांवरती आरोप केला तो त्या ठिकाणी गावातल्या लोकांनी त्यांना मान्य नाही. शरद पवार स्वतः या प्रवरेमध्ये शिकून गेलेत, त्यामुळे त्यांनी विखे पाटलांवरती बोलू नये. तुम्ही स्वतः या शिर्डीसाठी काय केले ते त्या ठिकाणी मुद्दे मांडावं. अशा एकूण संपूर्ण प्रतिक्रिया बघितल्यानंतर या गावामध्ये विखे पाटलांचं पारडं जड दिसतंय. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, चंद्रपुरी.